स्वरविज्ञानाचा अभ्यास करून आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा अडथळ्यांना दूर करू शकतो. स्वरविज्ञानामुळे चमत्कार घडू शकतो. आपण म्हणतो की जीवनामध्ये काही मजा नाही राहिली आहे किंवा माझं कोणतंच काम नीट होत नाही आहे, ठीक होत नाही आहे, की मेडिटेशन करताना किंवा पूजा करताना, नामस्मरण करताना आपलं मन एका जागी राहत नाही, स्थिर राहत नाही. आजचा व्हिडिओ जो आहे थोडीशी लांबी जास्त असेल, पण तो व्हिडिओ परत परत तुम्ही पहा, कारण की याच्या माध्यमातूनच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी साध्य होणार आहेत. नमस्कार, ओम नमः शिवाय. आपण स्वरविज्ञान म्हणजे शिवस्वरोदयशास्त्र या विषयाचे व्हिडिओ बनवत आहोत आणि या सर्व व्हिडिओला तुमचा खूप चांगला प्रतिसाद आहे. अनेकांना स्वरविज्ञान जाणून घ्यायचं आहे आणि तुम्ही कमेंट देखील तशा करत आहात. तर स्वरविज्ञानाचा जसा जमेल, जसा जेवढं मला येतं तो एक पूर्ण कोर्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजपासून सुरू करणार आहोत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपताना, जेवल्यापासून इंटरव्ह्यू देताना आपण काय काय आपल्या जीवनामध्ये बदल घडवू शकतो आपल्या स्वराच्या म्हणजे श्वासाच्या माध्यमातून, हे सांगणारा हा एक कोर्स आहे. बेसिक कोर्स असणार आहे, कारण की याच्यामध्ये आपण जेवढ्या काही गोष्टी गरजेच्या आहेत, बेसिक आहेत, त्या आपण पाहणार आहोत. त्यासाठी तर स्वरविज्ञानाचा अभ्यास करून आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा अडथळ्यांना दूर करू शकतो. त्याचबरोबर आपलं जे काही कार्य आहे ते सुरळीत आपण करू शकतो. बघा, हे हजारो वर्षांचं शास्त्र आहे आणि हजारो वर्षानंतर आजही आपल्याला ह्या शास्त्राबद्दल क्रेज आहे, कारण की आपण कितीही विज्ञानवादी झालो, कितीही पुढारलो, कितीही आपण ए आय टेक्नॉलॉजीचा विचार केला तरी मनुष्य अजून श्वास घेतोच, मनुष्य अजून जेवतोच, मनुष्याच्या ज्या काही दैनंदिन गरजा आहेत, दैनंदिन जे व्यवहार आहेत ते होतच आहेत. त्यामुळे स्वरविज्ञान म्हणजे अंधश्रद्धा नाही, थोतांड नाही, तर स्वरविज्ञान एक शास्त्र आहे. कोणतंही शास्त्र समजून घेतलं, त्याच्यातले बारकावे, त्याच्यातली खोली आपल्याला समजली तर आपण त्या गोष्टी सहज साध्य करतो आणि आपल्याला त्याचा अभ्यास केल्यानंतर समजतं की याच्यामध्ये किती अर्थ भरलेला आहे, हे शास्त्र किती अर्थपूर्ण आहे ते. तर सुरू करूया आपण स्वरविज्ञान. ओम नमः शिवाय. स्वरविज्ञान हे मुळातच एक छोटा ग्रंथ आहे, फार मोठा ग्रंथ नाही आहे. स्वरविज्ञान जो आहे हा फक्त तीनशे पंच्याण्णव श्लोकांची संहिता आहे. पण या तीनशे पंच्याण्णव श्लोकांमध्ये शंकर भगवंतांनी पार्वतीला एक ज्ञान दिलेलं आहे. याच्या माध्यमातून शंकर भगवंत म्हणतात की मनुष्य जन्माला येतो आणि मनुष्य मृत्यू पावतो, याच्यामध्ये एक घटना सतत घडत असते आणि ती म्हणजे माणूस श्वास घेतो आणि उश्वास सोडतो, ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडत असतो. पण तो श्वास जर आपण व्यवस्थितपणे घेतला, जर तो श्वास आपल्याला समजला तर तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे चमत्कार घडायला सुरुवात होत असते. कारण की मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे प्रत्येक दैनंदिन गोष्टींवरती स्वराचा इम्पॅक्ट होतो, आपल्या श्वासाचा इम्पॅक्ट होतो. बघा, आपल्याला आनंद झाला तर आपला श्वास जास्त वाहतो, ओके, आपण श्वासोश्वास जास्त करतो. आपल्याला दुःख झालं, टेन्शन आलं, ताण आलं तर देखील आपला श्वासोश्वास जो आहे तो जास्त होत असतो. म्हणजे याचा अर्थ आपल्या भावनांवर देखील श्वासाचा परिणाम होतो आणि या श्वासाचाच वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये भरपूर काही प्रगती करू शकत असतो. शंकर भगवंताचा हा जो काही ग्रंथ आहे पार्वती मातेला ज्यामध्ये माहिती सांगितलेली आहे, त्याची सुरुवात एका प्रार्थनेने केली आहे. त्या प्रार्थनेनेच आपण आपल्या ह्या कोर्सची सुरुवात करणार आहोत. महेश्वरम नमस्कृत्यम शैलजां गणनायकं गुरुं च परमात्मनं भजे संसार तारकम. मी शिवशंकर, पार्वती, गणपती यांना नमस्कार करतो, तसंच संसार तारक गुरु व परमात्मा यांचे मी स्मरण करतो, असं म्हणून प्रार्थना केलेली आहे आणि मग ग्रंथाला सुरुवात झालेली आहे. ग्रंथ सुरू झाल्यानंतर पार्वती मातेने शंकर भगवंतांना प्रश्न विचारला आहे आणि शंकर भगवंतांनी त्याचं नेमकं उत्तर दिलेलं आहे. ते काय उत्तर दिलं ते आपण आता पाहणार आहोत. एकदा पार्वती भगवान शंकरांना म्हणाली, हे महादेवा, माझ्यावर दया करा, मला सर्व सिद्धकारक ज्ञान कोणते ते सांगा. या ब्रह्मांडाची निर्मिती, त्यातील वैश्विक ऊर्जा, कृपया मला याविषयी माहिती द्या. तर शंकर म्हणाले, परमेश्वरापासून आकाशतत्व, त्यापुढे वायुतत्व, वायुतत्वापासून तेजतत्व, तेजतत्वापासून उदकतत्व आणि उदकतत्वापासून पृथ्वीतत्व अशी पाच तत्वे उत्पन्न झाली. याला पंचतत्व असे म्हणतो. या पंचतत्वापासून ब्रह्मांड उत्पन्न झाले. या ब्रह्मांडातील जीवसत्व आणि मनुष्य देह देखील पाच तत्वापासून उत्पन्न झाला. मानवाचा देह हा प्राणशक्तीने निर्माण झाला. प्राणशक्ती ज्याच्यातून मनुष्य ग्रहण करतो त्यालाच श्वास म्हणजे स्वर असे म्हणतात. मनुष्य श्वास आत घेताना सो असा ध्वनी निर्माण होतो आणि बाहेर सोडताना हम असा ध्वनी उत्पन्न होतो. यालाच स्वरविज्ञान असे म्हणतात. हे ज्ञान अतिशय पवित्र, गुप्त, सर्व शास्त्रांचे सारभूत, सर्वोपकारक असे दिव्य आहे. सूक्ष्माहून सूक्ष्म हे ज्ञान असून नास्तिक व्यक्तींना आश्चर्याचा धक्का देणारे आणि आस्तिक जनांना आधारभूत ठरणारे शिवस्वरोदयशास्त्र अशा या सर्व सिद्धकारी स्वरविज्ञानाचा किंवा शिवस्वरोदयशास्त्राचा अभ्यास आपण शिव आणि पार्वती तसेच आपले गुरु यांच्या आशीर्वादाने करत आहोत.
त्या सर्व गुरूंना, आपल्या आई-वडिलांना, शंकर पार्वती मातेला आपण प्रार्थना करूया आणि त्याचबरोबर आपण सांगूया की आमचा हा जो काही अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम तुम्ही व्यवस्थितपणे आमच्याकडून करून घ्या, तो गोड माना आणि आम्हाला सदैव याच्यामधून अधिकस्य अधिकम फलम चांगल्यात चांगलं निर्माण करून द्या. आपला श्वासोश्वास हा नेहमी सुरू असतो. आपण एका नाकपुडीने श्वास घेतो आणि त्याच नाकपुडीने श्वास सोडत असतो. दर एक तास ते सव्वा तासामध्ये असं होतं की आपण उजव्या नाकपुडीने श्वास घेतो आणि पुढच्या सव्वा तासामध्ये साधारणपणे आपण डाव्या नाकपुडीने श्वास घेतो. यालाच जेव्हा आपण उजव्या नाकपुडीने श्वास घेतो त्याला म्हणतात सूर्यस्वर, जेव्हा डाव्या नाकपुडीने श्वास घेतो त्याला म्हणतात चंद्रस्वर. आणि जेव्हा दोन्ही नाकपुड्या सुरू असतात, त्या कधी सुरू असतात? जेव्हा आपला श्वास शिफ्ट होतो, तो जो ट्रान्झॅक्शन पिरियड आहे तो एक मिनटं ते सव्वा मिनिटाचा असतो, त्याला म्हणतात सुषुम्ना स्वर. म्हणजे त्यावेळेला आपले दोन्हीही नाकपुड्या सुरू असतात. तुम्ही आता हात लावून पहा, तुमची कोणती नाकपुडी सुरू आहे. आत्ता माझी उजवी नाकपुडी सुरू आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा तुमची कोणती नाकपुडी सुरू आहे आणि डाव्या नाकपुडीला काय म्हणतात आणि उजव्या नाकपुडीला काय म्हणतात. अतिशय अप्रतिम आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करणारा असं हे स्वरविज्ञान आहे. आणि स्वरविज्ञानाच्या माध्यमातून आपण दैनंदिन जीवनामध्ये भरपूर काही गोष्टी साध्य करू शकतो. आज आपण एक उपाय पाहणार आहोत आणि तो उपाय असा आहे की मेडिटेशन करताना किंवा पूजा करताना, नामस्मरण करताना आपलं मन एका जागी राहत नाही, स्थिर राहत नाही. आपल्याला असं वाटतं की सतत काहीतरी डोक्यामध्ये विचार आहे. नेमका आपण जेव्हा ध्यानाला बसतो तेव्हा आपल्या मनामध्ये नको ते विचार येतात आणि आपण म्हणतो की जाऊ द्या, आपण ध्यान किंवा ते मेडिटेशन आपण अर्धवट सोडूया. असं होऊ नये यासाठी काय करायचं आहे तर आपल्याला चंद्रस्वरामध्ये नामस्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे, पूजा करायची आहे. म्हणजे ज्या वेळेला आपली डावी नाकपुडी सुरू असेल त्याच वेळेला आपल्याला मेडिटेशनला सुरुवात करायची आहे. पण डावी नाकपुडी सुरू कशी करायची किंवा उजवी नाकपुडी सुरू कशी करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण थोडक्यात सांगतो की डावी नाकपुडी सुरू कशी करायची ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेलं आहे. तर आपलं उजवी नाकपुडी बंद करायची, थोडी हलकी बंद करा, श्वास घ्यायचा. असं दहा ते वीस वेळेला केलं की थोड्या वेळामध्ये आपली डावी नाकपुडी सुरू होते आणि मग डोळे बंद करायचे आणि ध्यानाला सुरुवात करायची. जर तुमचं ध्यान पाच मिनिटं होत असेल तर नक्की ते पंधरा ते वीस मिनिटापर्यंत हळूहळू हळू वाढत जाऊ शकतं. एवढी ताकद स्वरांमध्ये आहे. व्हिडिओ जे आहेत आपले त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती आणि उपाय या दोन्ही गोष्टी असणार आहेत. पुढच्या व्हिडिओपासून आपण नाडी कशी बदलायची नक्की आपण पाहणार आहोत, त्याचे सोपे उपाय आपण पाहणार आहोत. त्यानंतर सकाळी उठताना कोणत्या स्वरामध्ये उठायचं ते आपण पाहणार आहोत. ते सगळं आपल्याला ह्या शिवस्वरोदय शास्त्राच्या ह्या अभ्यासक्रमामध्ये, ह्या कोर्समध्ये पाहायला मिळणार आहे. आपल्याला हे सगळं ज्ञान दीर्घकाळापर्यंत टिकवायचं आहे, आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर हे ज्ञान जे आहे ते आपल्याला हळूहळू टप्प्याटप्प्याने शिकत जायचं आहे. पुढचे काही दिवस आपण याच विषयावर अभ्यास करणार आहोत. दिनांक चोवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सप्तचक्राचा हिलिंग कोर्स आहे. तर हीलर कसं बनायचं हे आपण त्याच्यातून शिकणार आहोत. झूमवर ऑनलाईन कोर्स आहे रात्री आठ वाजता. जर तुम्ही अजूनपर्यंत एनरोल केलं नसेल तर करून ठेवा, कारण की सप्तचक्र, शिवस्वरोदय शास्त्र हे एकमेकांना पूरक असे शास्त्र आहेत आणि आपण सप्तचक्र शिकलेलो आहोत, तर आत्ता आपण हे शिवस्वरोदय शास्त्र देखील शिकतो आहे. तर तुम्हाला कोणाला हीलर बनायचं असेल तर नक्की तुम्ही तो कोर्स करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जो आहे थोडीशी लांबी जास्त असेल, पण तो व्हिडिओ परत परत तुम्ही पहा, कारण की याच्या माध्यमातूनच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी साध्य होणार आहेत आणि एकदा बेस पक्का झाला की आपल्याला पुढे सगळ्या गोष्टी सहज प्राप्त होणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. शिवस्वरोदयामध्ये तुम्हाला अजून काय जाणून घ्यायला आवडेल हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.